तुम्ही कधी ही भाजी खाल्ली आहे का? याला कटूरले किंवा कंटूरले असेही म्हणतात. खूप जास्त हेल्दी अशी ही भाजी आहे. ही एक प्रकारची रानभाजी आहे. जास्त मुबलक प्रमाणात अवेलेबल नसते, पण सापडली ना तर अजिबात सोडू नका, एकदा तरी नक्कीच ट्राय करा. यामधले जे गुणधर्म आहेत ते आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. चला तर मग आज आपण याच भाजीची रेसिपी बघूया. तर हे आहे कटूरले. हे कटूरले ना बाहेरून यांना हलके हलकेसे असे स्पाइक्स असतात. याचे काटे बघूनच असे वाटतात की हे टोचतील, पण शिजल्यानंतर हे काटे खूप सॉफ्ट होतात आणि जाणवत सुद्धा नाही. हे जी भाजी आहे ही सर्वात जास्त खानदेश रिजनमध्ये खूप मुबलक प्रमाणात भेटते. तुम्ही जर तिकडच्या साईडमध्ये असाल ना तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. इथे मी यांना व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. लक्षात घ्या, याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेचं आहे, कारण की यांचे जे स्पाइक आहे याच्यामध्ये खूप जास्त डस्ट, घाण जमा असते. ती स्वच्छ करूनच ही भाजी आपल्याला बनवायला घ्यायची आहे. शक्य असेल तर मोठ्या साईजचे कटोरले अजिबात वापरू नका, छोट्या साईजचेच कटोरले इथे वापरायला घ्या, कारण की छोट्या याच्यामध्ये ना बिया अजिबात नसतात आणि मोठ्या याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतेच. आता हे छोटंसं कटोरलं आहे, यामध्ये बघा अजिबात बिया नाही आणि तुम्ही हे असंच जरी टाकलं ना तर हे तुम्हाला अजिबात जाणवणार नाही, खूप सॉफ्ट हे निघून जातील. पण तेच जर तुम्ही मोठ्या साईजचं कटोरला जर घेतलं तर तुम्हाला मी दाखवते, मोठ्या साईजचा कटोरला कट करताना सुद्धा तुम्हाला जड जाईल, कारण की यातल्या ज्या बिया असतात ना या खूप जास्त कडक असतात आणि कट करतानाही खूप जड जातात, बघू शकतात. आणि यामधल्या ज्या बिया असतात ना या लाल झालेल्या असतात काही अशा प्रकारचे. तर यावरून समजायचं की हा कटोरला परिपक्व झालेला आहे. हे मी इथं ॲड करत नाही, काही ठिकाणी ॲड करतात नाही करत, पण मी हे काही ॲड केलेलं नाही. मी इथं सॉफ्ट बिया असलेले कटोरले इथे घेतलेले आहे. पण काही कटोरले असे असतात परिपक्व नसतात पण बिया मात्र कडक झालेल्या असतात, तर त्यामधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहे आणि कटोरले मी तसेच ॲड करून घेतलेले आहे. फक्त एकच लक्षात घ्यायचंय, लाल बिया जर निघाल्या तर ते कटोरला आपल्याला इथं वापरायचं नाहीये. आणि इथं आपल्याला याला आपल्या आवडीनुसार तुम्ही छोट्या मोठ्या साईजने याला कट करून घेऊ शकतात. बघू शकतात इथे सर्व कटोरले मी व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहे आणि आता लगेचच याची आपण भाजी तयार करून घेऊयात. त्यासाठी एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण घालूया 2 ते 3 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा मोहरी घालूयात, अर्धा चमचा जिरं घालूया आणि 10-15 मी इथं कढीपत्त्याची पानं घालत आहे. तुमच्याकडे कढीपत्ता नसेल स्किप केला तरीही चालेल. आता यामध्ये मी मीडियम साईजचा असा उभा चिरलेला कांदा घालत आहे. आता या स्टेजवरती तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर कांदा लसूण न घालता डायरेक्ट कटुरले परतून घेऊन त्यात मसाले घालून भाजी बनवू शकतात. पण मी इथं कांदा घालून ही भाजी बनवत आहे. तर काय करायचं, कांदा यामध्ये ॲड केला की जास्त परतवत बसण्याची आपल्याला अजिबात गरज नाही. हलकासा ट्रान्सलुसंट झाला की लगेचच आपण यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट घालूयात. ही पेस्ट व्यवस्थित परतून झाली की लगेचच यामध्ये आपण कंटोरले ॲड करूयात. I mean कटोरले, सॉरी बट मला ह्या भाजीचं नावच लक्षात राहत नाहीये. तर यामध्ये मी सर्व कटोरले ॲड केलेले आहेत. आता हे कटोरले आपल्याला कमीत कमी 5 ते 6 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती व्यवस्थित परतून घ्यायचे आहे.
हे जे कटूरले आहे यांना स्वतःमध्येच एक उग्र वास असतो, तो यामध्ये परतवण्यामध्ये निघून जातो, म्हणून कमीत कमी 2-3 मिनिटं तरी याला परतून घ्या. मी इथं 5 मिनिटं याला व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. लगेचच यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. इथे तुम्ही तुमच्याकडील कोणताही साठवणीचा मसाला जरी घातला तरीही चालेल. सोबतच अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. पाव चमचा मी इथं धनेपूड घातलेली आहे, पाव चमचा जिरेपूड घातलेली आहे आणि थोडीशी मी हळदी पावडर घातलेला आहे. आता सर्वात ऑप्शनल आहे, पण जर तुमच्याकडे किचन किंग मसाला जर असेल तर तो तुम्ही इथं अर्धा चमचा नक्कीच घालू शकता. त्याच्यामुळेही आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे कम्प्लिटली स्किप करू शकतात, कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता बऱ्याच वेळा असं होतं, भाजी शिजण्याच्या आधीच जर मसाले घातले तर मसाले हे करपतात, तर तो प्रॉब्लेम होऊ नये म्हणून काय करायचं, 1-2 मिनिटासाठी कमी फ्लेमवरती आपल्याला मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. जास्त पाणी अजिबात घालू नका, कारण की आपल्याला याची रस्सा भाजी नाही बनवायची, सुकी भाजी बनवायची. थोडं पाणी घातल्यामुळे काय होईल, मसाले देखील करपणार नाही आणि भाजी देखील व्यवस्थित शिजेल. त्यामुळे हलकंसं पाणी घालायचंय. चवीनुसार मीठ घातले, व्यवस्थित मिक्स केले आणि आता या भाजीला आपण 5 मिनिटांसाठी कमी फ्लेमवरती शिजवून घेऊयात. शिजवताना आपल्याला मधून मधून याला खालीवर करायचं आहे, जेणेकरून भाजी करपणार नाही. बघू शकतात पाणी जास्त घातलेलं नव्हतं, त्यामुळे ना मसाले अजिबात करपलेले नाही आणि भाजी सुद्धा करपलेली नाही आणि महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित शिजलेली सुद्धा आहे. भाजी इथं चेक केली, शिजलेली आहे. आता यामध्ये ना आपण अर्धा वाटी इतपत भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालूयात. आता ही सर्व जिन्नस व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या, दाण्यांचा कूट आपल्याला कोर्सलीच घालायचा आहे, कारण की खूप फाईन जर घातला तर आपल्याला दाण्यांचा फ्लेवर म्हणजे जो क्रंच आहे तो येणार नाही. हलकंसं जाडसर जर ठेवले तर हा जो दाण्यांचा क्रंच आहे तो अगदी छान लागतो दाताखाली. आता याला आपण 2 मिनिटांसाठी स्टीम करून घेऊयात, जेणेकरून जे शेंगदाणे आहेत ते हलकेसे क्रिस्पी होतील. भाजी शिजलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही. अगदी 2 मिनिटांनंतर भाजी चेक करून घेऊया. व्यवस्थित अशी शिजलेली आहे, दाणे देखील व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, मिक्स करूया आणि बघा तयार झाली आहे आपली मस्त चटपटीत अशी कटोरल्यांची भाजी, कटुरल्यांची भाजी काय म्हणतात तुम्ही ठरवा आता. तर आता ही भाजी ना तुम्ही भातासोबत खा, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, पुरीसोबत खा, पराठ्यासोबत खा, कशाही सोबत टेस्ट करा, खूप छान चवीला लागते. महत्त्वाचं म्हणजे खूप हेल्दी आहे, एकदा तरी नक्कीच ट्राय करा. आणि तयार आहे आपली मस्त झणझणीत अशी कटोरल्यांची भाजी. एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपींसाठी. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी, तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा. Bye bye.